नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
माजी मंत्री आमदार प्राजक्त दादा तनपुरे यांच्या बेमुदत उपोषणाला राहुरी व्यापारी असोसिएशनचा जाहीर पाठिंबा. माननीय मंत्री आमदार प्राजक्त दादा तनपुरे यांच्या बेमुदत उपोषणाला राहुरी व्यापारी असोसिएशन पाठिंबा देऊन राहुरी शहर बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. दादांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितले की मी व माझ्या कार्यकर्त्यांनी असा निर्णय घेतला की जो कोणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपीचे नाव पुराव्यानिशी सांगून पोलीस प्रशासनाला मदत करेल त्याला एक लाखाचे बक्षीस दिले जाईल. श्रीरामपूर येथील डीवायएसपी शिवपूजन यांनी प्राजक्त दादा यांना विनंती केली, आपण आम्हाला तपासासाठी काही दिवस द्यावे व उपोषण थांबवावे, परंतु दादांनी आपण जोपर्यंत आरोपी जेरबंद होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपीला जर बंद जेरबंद करण्यासाठी स्वतः अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक व माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी लक्ष घालून शिवप्रेमींना न्याय द्यायचा प्रयत्न करावा. या बेमुदत उपोषणासाठी तालुक्यातील अनेक पक्ष संघटनांनी प्रत्यक्षात येऊन आंदोलनात सामील होऊन पाठिंबा दिला. रिपब्लिकन पार्टी राहुरी तालुका प्रहार संघटना राहुरी, श्री तुळजाभवानी ट्रस्ट राहुरी, मुंजोबा नगरचा राजा मित्र मंडळ राहुरी, निळे वादळ युवा प्रतिष्ठान राहुरी स्टेशन ग्रामपंचायत कार्यालय तांदुळवाडी, सत्यशोधक लहुजी क्रांती सेना राहुरी, श्रीराम दत्त तरुण मंडळ राहुरी, अखिल भारतीय क्रांती सेना पक्ष प्रहार जनशक्ती पक्ष, श्रीकृष्ण मित्र मंडळ राहुरी, शिरापूर करारवाडी ग्रामपंचायत दरडगाव थडी ग्रामपंचायत नाभिक संघटना राहुरीचे चेअरमन मित्रमंडळ, गोटुंबे आखाडा प्राजक्तदादा मित्रमंडळ, युवाराव प्रतिष्ठान राहुरी, वाल्मिक तरुण मंडळ राहुरी, गजानन तरुण मंडळ राहुरी, संभाजी ब्रिगेड राहुरी तालुका हिंदू ग्रुप राहुरी, अंबिका नवरात्र उत्सव मंडळ राहुरी, ताराबाद ग्रामपंचायत वांबोरी, ग्रामपंचायत जांभळी, ग्रामपंचायत कुणबी, मराठा महासंघ राहुरी तालुका मल्हारवाडी ग्रामपंचायत खंडेराय देवस्थान ट्रस्ट राहुरी वर्धमान जैन स्थानक श्रावक संघ वांबोरी, खडांबे खुर्द ग्रामपंचायत तुळापूर ग्रामपंचायत, राजे छत्रपती युवा मंच धानोरे केंदळ बुद्रुक ग्रामपंचायत, यंत्र ग्रुप राहुरी, राजूभाऊ शेटे मित्रमंडळ, संदीप वरपे कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार डॉक्टर असोसिएशन राहुरी, आझाद तरुण मंडळ अनमोल गणेश मंडळ राहुरी शहर आडत खरेदीदार व्यापारी असोसिएशन, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, लहुजी शक्ती सेना राहुरी, जय भीम मित्रमंडळ राजवाडा राहुरी तालुका वकील संघ, एकलव्य संघटना राहुरी तुळापूर ग्रामपंचायत, जोगेश्वरी आखाडा आखाडा सोसायटी, लवली सेठ कथुरिया मित्रमंडळ राहुरी, आझाद तरुण मंडळ राहुरी, अनमोल गणेश मंडळ तनपूरवाडी, राहुरी खुर्द मित्रमंडळ तळेश्वर प्रतिष्ठान राहुरी तालुका हमाल पंचायत, बजरंग तरुण मंडळ राहुरी, राहुरी तालुका बारा असोसिएशन अशा हजारो संघटनेने पाठिंबा दर्शवला. या उपोषणस्थळी दक्षिणेचे खासदार माननीय निलेशजी लंकेसाहेब यांनी भेट दिली. राहुरी प्रतिनिधी उमेश बाचकर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.